झटपट श्रीमंत होण्यासाठी चुकीच्या मार्गाचा अवलंब करीत बँक लुटून लुटलेल्या पैशातून एक ऑफिस तयार करून एक कार विकत घेऊन त्या कारमध्ये बुलढाण्यातील श्रीमंत असलेले बुलढाणा अर्बन पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक व मलकापूर विधानसभेचे भाजपाचे माजी आमदार चैनसुख संचेती यांना अपहरण करण्याचा बुलढाणा शहरात राहणाऱ्या तिघांचा प्लॅन होता, अशी खळबळजनक माहिती दिल्लीत आयबीने अटक केलेल्या आरोपींकडून समोर आली आहे. मिर्झा बेग वय एकवीस वर्ष, शेख साकिब शेख अनवर वय वीस वर्ष, उबेद खान शेर खान वय वीस वर्ष अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. हे सर्व बुलढाणा शहरातील शेर ए अली चौकातील राहणारे आहेत. तिघेही काही दिवसाआधी दर्शनाकरिता अजमेर येथे गेले होते. सध्या या तिघा आरोपींना बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात देण्यात आले असून या तिघांनी अकोला एटीएस कडून चौकशी करण्यात येत आहे.
दिनांक तेरा नऊ दोन हजार बावीस रोजी दिल्ली आय बी पोलीस यांनी दिलेल्या माहितीवरून बुलढाणा शहरातील तीन संशयित इसमांना एल सी बी कार्यालय बुलढाणा यांच्या ताब्यात दिले आणि त्यांना एल सी बी कार्यालयामध्ये जेव्हा इंट्रॉगेट करण्यात आलं त्यामध्ये एक माहिती त्यांच्याकडून उघड आली की हे तिघे बुलढाणा शहरातील राहणारे असून हे दर्शनाकरता अजमेरला गेले आणि अजमेरला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी एक प्लॅन बनवला की आपण कुठेतरी एखादी बँक रॉबरी करून पैसा कमवायचा आणि त्या पैशामध्ये एखादी कार विकत घ्यायची, एखादं ऑफिस विकत घ्यायचं आणि त्यानंतर आपण कुठेतरी एखाद्या मोठ्या उद्योगपतीला किंवा श्रीमंत व्यक्तीला किडनॅप करून पैसा कमावण्याचा हा त्यांचा प्लॅन असल्याबद्दल जेव्हा माहिती मिळाली तर त्यांना त्या त्याकरता त्यांनी एक अजमेर येथून नकली रायफलसुद्धा पंचवीसशे रुपयात विकत घेतली आणि इथे आणल्यानंतर जेव्हा हे तपासात उघडकीस आलं तेव्हा या तिघांवर आय बी पोलिसांच्या आदेशाने की यांच्यावर लक्ष ठेवणे अत्यंत गरजेचे आहे, यांच्या ज्या संशयित हालचाली आहेत ह्या पुढे चालून फार मोठे क्रिमिनल च्या दिशेने यांची वाटचाल असू शकते, म्हणून यांना प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात यावी, तसेच यांच्यावर परमनंट वॉच ठेवण्यात यावा याकरिता त्यांना इथे पोलीस स्टेशन बुलढाणा शहराला आणलेले आहे आणि त्यांच्यावर एल सी बी बुलढाणा यांचे कार्यालयाकडे एकशे सात एकशे सा सोळा तीन प्रमाणे प्रतिबंधां प्रतिबंधात्मक चॅप्टर खटला पाठवण्यात आलेला आहे आणि बुलढाणा शहर पोलीस तसेच ज्या पॅरेलल पोलीस फोर्सेस आहेत हे सर्व त्यांच्यावर वॉच ठेवून आहेत.
त्यांचे नावं आलेले आहे समोर. त्यामध्ये बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्यामजी चांडक साहेब, तसेच मलकापूर मतदारसंघाचे माजी आमदार चैनसुख चैन संचेती यांचे नाव समोर आलेले आहेत.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.